नमस्कार मंडळी, पाणी तर आपण सर्वच जण रोजच पित असतो, कधी ते हंड्यातलं असो किंवा कधी ते फ्रीजमध्ये ठेवलेलं असो. आणि आता तर काय, बहुतेक लोक पॅक केलेली बॉटल घेतात, म्हणजेच बिसलरीचं पाणी पितात. पण मंडळी, कधी विचार केला आहे की पूर्वीच्या काळी आपण सर्वजण पाणी प्यायचो आणि तेही म्हणजे माठातलं पाणी, थंड, गोडसर आणि अगदी नैसर्गिक. पण तशी चव आजच्या पाण्याला राहिली नाही. मंडळी, तुम्हाला एक प्रश्न नेहमीच पडत असेल की माठामध्ये पाणी नेमकं थंड व्हायचं तरी कसं? ना कोणत्याही विजेची गरज होती, ना कोणत्याही गॅसची गरज होती, परंतु तरी देखील पाणी एकदम थंड व्हायचं आणि तेही अगदी मोफत. मंडळी, तुम्हाला आठवत असेल की एक काळ असा होता जेव्हा कोणाचंही घर असो, कौलाचं असो किंवा मातीचं असो, सर्वांच्या घरात माठातलं पाणी हेच फ्रीज होतं. आजी अंगणात पाटावर बसलेली असायची, तिच्या बाजूला ठेवलेला असायचा एक माठ आणि त्यावर ठेवलेला असायचं झाकण आणि झाकणावरती ठेवलेला असायचा तांब्या. पाणी प्यायला गेलं की थंडगार सौम्य चव असलेलं पाणी ओठांवर लागायचं आणि एक क्षणभर शांतता पसरायची. आजही फ्रीजमध्ये थंड पाणी आहे, परंतु मंडळी, ते पाणी तसं काहीसं जिवंत वाटतं का? सर्वात आधी माठ कसा तयार केला जातो याचं शास्त्र आपण समजून घेऊया. सगळ्यात आधी सेंद्रिय माती निवडली जाते. ती माती चाळून घेतली जाते. त्यानंतर या मातीला भिजवलं जातं. या भिजवलेल्या मातीला तुडवून एकजीव केलं जातं. मग एका फिरत्या चाकावर त्या मातीचा गोळा ठेवून त्याला फिरवून हळूहळू माठाचं शरीर बनवलं जातं. संपूर्ण माठ बनवून झाल्यानंतर या माठांना उन्हामध्ये वाळवलं जातं. 2 दिवस वाळवल्यानंतर हे माठ भाजण्यासाठी भट्टी लावली जाते. भट्टी लावल्यानंतर त्यात हे माठ भाजायला ठेवले जातात. माठ पूर्णतः भाजून झाल्यानंतर त्यांना भट्टीमधून बाहेर काढलं जातं आणि थंड होण्यासाठी ठेवून दिलं जातं. आजही ही कला अनेक ठिकाणी हस्तकला म्हणून टिकून आहे, पण औद्योगिकरणामुळे हळूहळू हरवत चाललेली आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच या माठातलं पाणी थंड होतं तरी कसं? यामागे आहे बाष्पीभवन म्हणजेच इव्हॅपोरेशन नावाचं नैसर्गिक विज्ञान. माती ही छिद्रयुक्त असते, म्हणजेच त्याला छोटे छोटे छेद असतात. त्यामुळे माठामधून पाण्याचे सूक्ष्म थेंब हे बाहेर झिरपत राहतात. या थेंबांचं बाष्पीभवन होतं, म्हणजेच ते हवेच्या संपर्कात आल्यावर वायुरूप होतात. बाष्पीभवनाच्या प्रक्रियेत ऊर्जा लागते. ही ऊर्जा उष्णता म्हणून माठाच्या आतून घेतली जाते आणि पाणी थंड केलं जातं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मंडळी, बाष्पीभवन उष्णता शोषून घेतं आणि त्यामुळे थंडी निर्माण होते आणि माठातल्या आतील पाणी हे थंड होतं. आता ही प्रक्रिया फ्रीजपेक्षा वेगळी कशी? तर मंडळी, फ्रीज हा विजेवर चालतो, तो कृत्रिम थंडी निर्माण करतो. मातीचा माठ हा नैसर्गिक थंडी निर्माण करतो, कोणती वीज, गॅस किंवा कोणत्याही प्रकारचं मशीन न वापरता. यामुळे माठातलं पाणी फक्त थंड नसतं, तर ते जिवंत वाटतं. त्यात काहीसा गोडसरपणा, मातीचा सौम्य वास आणि आरोग्यास पोषक अशी ऊर्जा असते. फक्त एवढंच नाही मंडळी, तर आयुर्वेदात पाणी थंड करण्यासाठी मातीच्या भांड्यांचा उल्लेख आहे. माठाचं पाणी हे साम्य तापमानाचं असतं, म्हणजेच ना जास्त गरमही असतं ना जास्त थंडही असतं, हे अगदी न्यूट्रल असतं. माठातलं पाणी शरीराचा अग्नी संतुलित ठेवण्याचं काम करतं. त्यामुळेच गळवा, गॅस्ट्रिक, अपचन यांसारख्या आजारांपासून आपला बचाव होतो. आयुर्वेदात मातीला प्राणशक्ती वाहक असंही म्हटलं जातं. मंडळी, आता आपण माठातल्या पाणी पिण्याचे काही फायदेही बघूयात. माठातलं पाणी पिल्यामुळे आपली पचनक्रिया देखील सुधारते.
माठातलं पाणी हे ना जास्त थंड असतं ना जास्त गरम असतं. तसेच माठातलं पाणी हे किडनीसाठी देखील फायदेशीर असतं. जास्त थंड पाणी पिल्यामुळे आपल्याला मूत्रविकाराचा आजार वाढतो. तसेच या पाण्यामुळे आपल्या त्वचेतला ओलावा कायम राहतो, म्हणजेच नैसर्गिक आर्द्रता टिकून राहते. माठातल्या पाण्यामुळे शरीराचे तापमान संतुलित राहण्यासाठी मदत होते. त्यामुळेच उष्णतेपासून आपल्या शरीराचे संरक्षण होते. मंडळी, आजकाल लोक थंड पाणी प्यायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवलेलं थंड पाणी पितात आणि जर कुठे बाहेर असेल तर बिसलरी घेतात, ती पण अगदी थंड. आणि आता तर काय, जेवण म्हणा, नाश्ता म्हणा किंवा काही बाहेर जर करायचं म्हटलं तर सर्वात आधी टेबलावर येतं ते म्हणजे थंड पाण्याची बॉटल, आणि तेही न मागता. पण मंडळी, या फ्रीजच्या पाण्याचे काही तोटेही आहेत. अतिथंड पाण्यामुळे आपली पचनक्रिया मंदावते, कारण थंड पाणी पचनास खूप जास्त जड जाते. हे पचवण्यासाठी जास्त वेळ आणि जास्त शक्तीही लागते. त्यामुळेच मलावरोध, बद्धकोष्ठता यांसारखे आजार होतात. असे सर्व आरोग्यास धोके असूनही फ्रीज चालवण्यासाठी वीज देखील लागते. परंतु माठातलं पाणी नैसर्गिक थंडावा देतं आणि तेही अगदी मोफत. मंडळी, माठ हा स्वच्छतेच्या दृष्टीने देखील सर्वात चांगला असतो. तो इतर धातूंच्या भांड्यांप्रमाणे कळकट होत नाही, रापत नाही किंवा तसाच ठेवला तर त्याला गंजही चढत नाही. मात्र तोटा एकच आहे की त्याला काचेच्या भांड्यांप्रमाणे जपून वापरावा लागतो. मंडळी, थंड पाणी फक्त फ्रीजमधूनच मिळतं असं नाही, तर ते मातीच्या भांड्यांतूनही मिळू शकतं. त्यात असतो प्रकृतीचा स्पर्श, विचारांचा वारसा आणि विज्ञानाचं सौंदर्य. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक माठ नक्की घरी आणा आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील हा विचार नक्की शेअर करा. अशाच नवनवीन आणि उपयुक्त माहितीसाठी आपल्या गावातला विचार या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद मंडळी, भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नव्या विषयावर बोलण्यासाठी, जो की खऱ्या अर्थाने जुनाच आहे.